आणि नाही गेलो रागान तर मी राहिलो ते बी मला अनुभव आहे. काय रांड्याच्याला प्रसाद देतो, आला नाही घरोघरी भीक मागणार तर भीकच मागणार मी.
होय.
मग ते बघू का ते बघू सांगा मला.
होय.
ते गाजर शेंडातून फिरवायचं असं आहे ते खारे रेंडाच्या म्हणून, म्हणजे ते गाजर कसे फिरत होतं तसं मुलुकभर फिरून जायला पाहिजे.
हां. हां. फिरायला सांगितलंय. फिरूनच खायचं असं सांगितलं.
हां,
फिरूनच खायला, फिरूनच खायला सगळं अवघड आहे.
होय. ते ते सांगितलं.
असं
नक्की आतापर्यंत कुठल्या कुठल्या औषधं घेतला?
होय. आणि BP आहे 160.
BP 160.
हो.
मग किती कुठल्या कुठल्या औषधं घेतला आतापर्यंत?
जवळ 25 ठिकाणं आणले. काय 25 ठिकाणं आणले.
हां, 25 ठिकाणावर औषधं.
हो, आणि पती बी करायला चालू आहे.
हां हां
कमी त्या एक एक पेट 200 पत्र वित्या आणि एकदम वाढत्या असं.
हां, आणि एकदम वाटते.
होय, असं वाटतं.
का कोण जर डॉक्टर बघत असेल तर त्यासनी बाबा इलाज समजा म्हणून यात
सावड दाजी
हां,
घेतला.
सावड दाजी.
कमी वित्या.
कोणतर डॉक्टर एकदम चांगला बघत असला समजा का नाही
हां, वाढत्या बी एखादी.
वाढते पण एकदमच.
हां, असं होतं.
आणि पायाचं कमी आलं का?
आणि जेवल्यास का नाही, जेवायच्या अगोदर कमी असत्या आणि जेवल्यानंतर वाढत्या.
हां हां. शुगरचं काय माहीत आहे, शुगर असले की काय अंगाला लागलं
होय,
जखम झाली ती बरोबर.
तर अवघड.
ते का मला होत नाही, मला काय बी लागू दे बरं होतं आहे.
हां, बरं होतं.
हो, काय बी लागू दे, कापू दे, काय होऊ दे, मला बरं होते लगेच.
हां हां.
दादा एक करून बघा, कडुलिंबाचा पाल्याचा रस काढायचा बाळाती आणि ती ठेवायच्या ह्याच्यात तोंडापर्यंत कडू दिसतं का नाही हे करून बघायचं.
काय होतं
पाण्याचा ते रस करा.
टाक हौदात पडलं पवायला नाही नव्हता आणि मूल जर पडलं असतं तर खलास.
हां. होय.
खलास.
म्हणजे जनावराला किती बुद्धी आहे बघा.
माणसाला पवा येत नाही, माणसाला पवा येत नाही, जनावराला तेवढं पवा येते.
अहो, कुत्र्याचं पिल्लं बारकं हो, टाका की जाते पोहतंय आणि
हां.
होतंय.
माणसाला केव्हा कळायचं का? मग शहाणं कोण सांगा.
मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भला.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
ते बी खायचं
खाल्ल्याशिवाय चालणार
येताना खाई चालल्यासा उपाध्याचा त्याला खाई चालल्याचा काय
मग खाऊ इथं आल्यावर खायला पाहिजे, जगणार कसं का?
पोटाला काय पाहिजे एवढं खायला.
जरा विचार करून बोलत राहा.
हा, खायचं बंद करा म्हणतो ना, खायचं बंद करावं का?
बोळ्यांचे दूध पाजवायची मुश्किल होऊन बसले तर त्याला आणि काल्यातून आल्यावर
माणूस आला आता कुत्र्याचं पिल्लं पा टाक वा नदीत पोहतंय का? आणि माणूस एवढं मोठं होऊन पोहायचं कोण शाणं सांगते म्हणजे पवा येणारच पवा येतंय. आता आमचं शेळीचं पिल्लं आता 4 दिल्यात हो पालवीत, आणि त्याला टाक हौदात पडलं, पवायला नाही नव्हता, आणि मूल जर पडलं असतं तर खलास.
होय. हां. हां. होय.
खलास.
म्हणजे जनावराला किती बुद्धी आहे बघा.
माणसाला पवा येत नाही, माणसाला पवा येत नाही, जनावराला तेवढं पवा येत आहे.
अहो कुत्र्याचं पिल्लं बारकं हो, टाका की जाते पवतंय आणि
हां.
होतंय.
माणसाला केव्हा कळायचं का? मग शहाणं कोण सांगा?
होय.
माणूसच खोळा. पक्षी पशुपक्षी एकच वेळा भोग घेणार, म्हस म्हणा, गाय म्हणा, शेळी म्हणा, काय बघा.
होय.
आणि पशुपक्षी चालणार नाही, होय पशुपक्षी चालणार नाही.
नाही.
गाभाला या टायमाला म्हस गाभाला येणार, दुसरी शेळी येणार, मग कोणत्या जवळ जाणार.
नाही.
म्हणजे किती शहाणी आहेत बघा ती.
जनावर.
आणि आम्ही खुळी म्हणायचो हो, होय खुळीच आम्ही.
होय, होय.
तुका म्हणे कैसे आंधळे हे जन गेले विसरून खेळा देवाला, खेळा देवाला विसरले भोग भोग.
होय.
आजच मी बाहेर पडलो, गाडीवर एकदम पडला
हां, हां.
तेच त्यांना सांगितलं की काय ते ना
आणि सगळं बंद झालं. बंद झालं.
हां.
मग आता काहीतरी कमी जास्त 1.5 महिना व्हायला आला,
देव खोट्याच्या माघारी आहे, खऱ्याच्या माघारी नाही आहे.
हो
काय उठायला.
मी तेच त्यांना सांगितलं, काय
का कुठं मी नाही वर सगळं पाठवलं होतं.
हा
खऱ्याच्या माघारी देव नाही आहे.
वर शिकवलं म्हटलं या या इकडे.
हे दुर्गमा,
मग त्याच जमत नाही ते.
हा
काय तुम्हाला होतंय सांगा, काय आजार, काय हे शुगर किती आहे सांगा तुमची आता?
मग आमच्या ठिकाणी कसं आहे,
शुगर होय
हां,
आता ह्याच
400 आहे, 17 वर.
400, 417, 417 आहे शुगर नक्की?
हो मी ते हे काढून ठेवलं आहे. होय होय होय.
आतापर्यंत कुठल्या कुठल्या औषधं घेतला?
आणि BP आहे 160.
BP 160.
हो
मग किती कुठल्या कुठल्या औषधं घेतला आतापर्यंत?
जवळजवळ 25 ठिकाणं आणले, काय 25 ठिकाणं आणले.
हां, 25 ठिकाणावर औषधं घेतली.
हो आणि पती बी करायला चालू आहे.
हां हां
कमी त्या एक एक पेट 200 पत्र वित्या आणि एकदम वाढत्या असं.
हां. आणि एकदम वाटते
होय असं वाढते.
म्हणजे का कोण जर डॉक्टर बघत असेल तर त्यासनी बाबा इलाज समजा म्हणून
सावडचं दाजी आमचं,
हो
यात घ्या.
सावडचं दाजी.
कमी वित्या, हो वाढत्या बी एखादी.
कोणतर डॉक्टर एकदम चांगला बघत असला समजा का नाही, वाढते पण एकदमच.
हो असं होतं.
आणि पायाचं कमी आलं का?
आणि जेवल्यास कधी जेवायच्या अगोदर कमी असत्या, जेवल्यानंतर वाढत्या.
हां हां. शुगरचं एक काय माहीत आहे, शुगर असले की काय अंगाला लागलं
होय ते का मला होत
जखम झाली ती बरोबर.
जरा अवघड. हां, बरं होतं.
नाही, मला काय बी लागू दे बरं होतं आहे. हो काय बी लागू दे, कापू दे, काय होऊ दे, मला बरं होते लगेच.
हां हां.
दादा एक करून बघा, कडुलिंबाचा पाल्याचा रस काढायचा बाळाती आणि ती ठेवायच्या ह्याच्यात तोंडापर्यंत कडू दिसतं का नाही हे करून बघायचं.
काय होतं?
पाण्याचा ते रस करा.
आता मागं भाषणचं आता काहीतरी गाजर आलं, तिथे शेंडा धरायचा
हां
हां.
आणि असे फिरवायचं, ए रांडच्या हे गाजर खा. ते कसं हातात फिरवले तसे फिरवलं. आता एवढा मी कुठेच जायला नाही का नाही, इथं आलो म्हणजे त्या गाजराच्या जोरावर आलो.
हां.
तुम्हाला आत्ता सांगायला लागलो,
हां.
गाजराच्या जोरावर.
गाजराचा जोर आणि तो दूध आणि कन्या वाढलेल्याचा जोर,
हां.
असे सगळे जागे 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 आठवण आहे मला. आणि त्याच्यावर आहे आता तुम्ही
म्हणजे गाजराच्या जोरावर इथं परत आल्यात.
होय.
हां.
ते गाजर शेंडा धरून फिरवायचं असं आहे ते खारे रंडाच्या म्हणून, म्हणजे ते गाजर कसे फिरत होतं तसं मुलूकभर फिरून जायला पाहिजे.
हां. हां. फिरायला सांगितले. फिरूनच खायचं असं सांगितलं.
हां,
फिरूनच खायला, फिरूनच खायला तो सगळं अवघड आहे.
होय होय. ते ते सांगितलं.
असं आहे. आणि एवढं होऊन काय करून आतापर्यंत चालण्याची काठी घेऊन का असताना ताकद कशाबद्दल? दूध आणि कन्या वाढलेल्याबद्दल.
नाही, मेंढरा दुधाची ताकदच आहे हो.
दूध आणि कन्या म्हणजे शेवटच्या टेपला मी
मेंढरा दुधात ताकद.
शिळी शिळी दूध मेंढी.
सोडल्यावर एकाच्या मळ्यात होतो. मळ्यात असताना मामाला बघितलो, तिथनंच वाट होती आणि चालली ती तिकडं बकरी चालली ती, आणि जाऊन पाया पडलो. पाया पडल्यावर मग म्हणाला, कुठं आहेस रे इथं? त्या मळ्यात कामाला आहे म्हटलं. होय, मग उद्या येतो असं येतो की म्हटलं. का म्हटलं? तुला प्रसाद देणार आहे. अरे त्याची आईची म्हटलं, हातपायच गार झाला, प्रसाद देणार आहे म्हटल्यावर.
हां.
मामाने सांगितलं प्रसाद देतो म्हटलं, जायचं का राहायलाच?
होय.
होय ना, जायचं का राहायचं तुम्हाला? ते जर प्रसाद घेतला आणि खाल्लं तर हे शेवटचा प्रसाद म्हटलं तर 8 रोज मी माणूस जगाने ते डोळ्यानं बघितलं या, मग राहू का जाऊ मी?
जाय पाहिजे की. काय होईल ते ते मग ज्यावेळी काय होईल ते होईल म्हणायचं, जाय पाहिजे सांगितलं म्हटलं मान मोडायला.
मग आणि नाही गेलो रागान तर मी राहिलो, ते बी मला अनुभव आहे. काय रांड्याच्याला प्रसाद देतो, आला नाही, घरोघरी भीक मागणार तर भीकच मागणार मी.
होय होय.
मग ते बघू का ते बघू सांगा मला.
होय.
हा, मग गेलो.
नाही, मामाने बोललं सगळं खरंच आहे.
अजून का म्हणायला लागला, तुला ठराव करलो तर काय? मी गेलो भीत भीत 12:30 वाजून गेलो हो. बकरी गेलती, सगळी गेलती. आणि कर्नाटकातला एक केरूरचा पैलवान त्याच्यापाशी असायचा, हा लका पैलवान.
लका पैलवान.
त्याला म्हणाला, लक्क्यात दूध जाऊन आणला रे म्हणाला. आता कुठलं असणार, बकरी उठून गेल्या, सगळी जेवल्यात, आल्या गेलेली लोकं जेवल्यात, आणि दूध आता ह्याच्यापुरतं कुठलं असणार? तुला काय करायचं रांडाच्या, जा बिराडला ताडपत्री उचलून बघ जा म्हणाला. तांब्या भरायला लागला. मामा का भरायला जायचं, तांब्या भरायला. आता कुठून आला रे रांडाच्या म्हणाला. मग पत्रोळ टाकली, कन्या वाढल्या, त्यात आळकर म्हणालं, दूध वाढलं तू जेव म्हटल्यावर मला छाती फुटली.
<laughs>
ह्याच्यावर संपलंय म्हटल्यावर
काय करायचं?
दोरी तुटली आहेत काय की असं म्हटलं हो मी.
हां, मग अशापैकी मग ते एक एक आठवणी तिथे एक एक जाग्याला सांगतात आणि कुठलं डोचक्यात बी आठवण राहते काय ते हो.
हो. ज्या ज्या त्यावेळी आठवण होती.
आता तिकडं सुद्धा काय खायला मुलकाला ती कन्नडातनं म्हणायला लागली, तुझ्या डोचकीत काय मामान कॅम्प्युटर घातला आहे, आमच्या मला हद्दी माहिती नाही, शेत माहिती नाही आणि आमचा आजं पणजं सांगा नाही ते तू हे सगळं हाक्यागत सांगायला नाहीस तुझ्या डोचक्यात.
हां. होय. आठवल त्यावेळी सांगणार सगळं.
हां
आठवल त्यावेळी सांगणार तुम्ही.
हां, न आठवण सगळं त्यांच्यापेक्षा जास्त सांगितलेलं आहे हो, म्हणून ती म्हणाली तुझ्या डोचकीत काय कॅम्प्युटर घातलं आहे काय म्हणून.
होय होय. होय की.
अशापैकी भाग आहे. मी काय लिहून ठेवलो आहे, मला एक अक्षर समजत नाही, मी शाळाला होता ह्याच्यासारखंच आहे म्हणायचं आहे.
हां.
अशापैकी होत गेले. मग कोणत्याला इकडं भीक मागायचं का इकडं मरायचं सांगा मला या गोष्टीला.
होय की.
काय होईल ते होईल म्हणून गेलो की मग तो जेवाय नव्हता, त्याच्यापाशी 100-150 लोक जेवणारे होते.
हां.
मामा इकडे तिकडे जाणार आहे आणि सगळे मिळून जीव आहे, तुम्हाला काय लागलं आहे आणि मला काय लागलं आहे, त्याच्या अंकीतनं मी बाहेर पडावं म्हणायला लागलो. मी कुठल्या झाडाचा पाला सांगा आणि त्याच्या अंकीतनं मी बाहेर पडावं म्हणायला लागलो आहे आणि तुम्हाला काय लागले ते जेवानी तर घराकडे घेऊन जावं म्हणाला.
होय होय. देवाला बी कोडं पडलं.
हां
तुम्ही जेवायला यायला सांगून.
हां, आणि मला कोडं पडलं हे ठेवतोय का नाही काय ते म्हणून.
<laughs> तुम्हाला एक भ्या आणि देवाला एक भ्या असं झालं.
हां, व्या व्या होय.
देवाला बी भ्या माणसावर.
अहो देवाला माझं कशाचं व्याज सांगा तुम्ही.
आणखी राहिला म्हटल्यावर मामा शब्द दिलता म्हटल्यावर याय नको.
म्हणजे बघ, आम्ही इथं एवढ्याशा जाग्यात पडल्याला केलो आम्ही, आणि तसला देव आम्हाला तेवढं उचलून धरल्यासारखं लोकांनी सांगतोय, त्याच्या अंकीतनं बाहेर पडायचं म्हणजे आमची ताकद म्हणून काय त्याची ताकद म्हणून सांगा बघू. हां, मग कसं सांगतो का आम्हाला, आम्ही दुसरी भ्या मामाला ते कशाची भ्याचं काय.
होय की. <laughs> मामा शब्द दिला तुम्हाला.
आणि एरवी भांडायला लागलं, धोतर खाऊन मारायला यायचा, काठी घेतली घेऊन कुठंपर्यंत दरवाजापर्यंत यायचा.
हां.
मग आणि काय म्हणायचा, तुला मारायचं मला अवघड नाही रांडायच्या, माझा गडी नोच म्हणून मी आवरायला लागलो. तू मोठ्या देवाचा गडी आहेस. मोठ्या देवाचा गडी म्हणजे कुणाचा काय हो,
हां, हर्षदा बघा.
आप्पाच्या वाडीच्या देवाचा गडी आहेस म्हणून मी आवरायला लागलो.
हां.
म्हणजे जगाला काय कळायचं मोठ्या देवाचं म्हणजे.
होय की.
अशापैकी सगळं स्वरूप व्हायचं गेलं.
तुमच्या मुलाखती सगळ्या पाठ केल्या त्यांनी.
हां,
सगळ्या मुलाखत
तुमच्या सगळ्या मुलाखती बघून बघून पाठ झाल्या त्यासनी आता.
सगळ्या मुलाखत फोटो तुमचा बघितला की मला कळते.
ते झालं. त्यातनं खोटं बी सांगितलं किंवा आता.
खोटं सांगितलं सा काय?
होय सांगितलं, विचारा की. हा, रामदुर्गला घेतला हो,
हा.
ते पाऊस पडलेलं.
ते रामापूरला गेला हो, होय का ना?
हा. होय.
ते साप उठून त्या घुट्टीतनं गेलेलं झाड वीड सगळं जावलं आहे, होय का नाही?
होय.
होय.
आम्ही प्रत्यक्ष बघितलं आहे काय?
नाहीच की बघ.
मी प्रत्यक्ष नाही म्हणून सांगितलं का नाही
ते निवडुंगचं झाड म्हणून त्याला ते.
नाही नाही, तुम्ही बघाय नाही, पण तिथल्या लोकांनी सांगितलं हो.
विचारा की.
हां हां
तिथल्या लोकांनी सांगितलं.
म्हातारी माणसं नेली कसली, आता ठिसरून पडतात का मरतात काय की असली गाडीत घालून नेली.
हां हां. हं,
आणि पोरातून काय विचारणार आम्ही?
होय.
हा
पोरांनी माहिती नाही हो, ते जुन्या लोकांनी माहिती ते.
होय तर मग ते साप होय न का घेतला तिथं माहिती आहे ते ज्याला सौंदतीला का घेतला आहे ते एक चांगलं चांगलं तिथं ताण आणि मोठं मोठं ह्याच्यात तिथं ते घेतलेलं आहे ते.
होय.
आणि साप गेला आहे तिथनं ते झाड मी विचारलं किती वर्षाचं आहे म्हणून, त्यांनी सांगितलं 45 वर्ष झाली आहे झाड लावून मला.
हां
उगाच साजनवारी पाऊस जरी पडायला आला अजिबात ठेमका बुडी लागणार नाही असलं झाड आहे.
हां.
आणि पुढं डोंगर आहे, इकडं आहे, पाठीमागं आहे पडदमी सगळी, आणि मसारी रान आहे. आणि तिथं घोट होती, तिथं आपण त्यांनी दगडं पुजून छान वर्षाच्या वर्षाला ह्योच येतवाला ह्योच येतवाला ती सगळी मिळून जत्रा करता म्हणून सांगितलं. मग त्यांचं खोटं. आणि तिथं एक देवस एक दिवे आहे ना ते ते पिपळाचं झाड दांडगं
कुठले म्हणताय? तिथं देवीचं एक देऊळ आहे.
रामदुर्गला.
कमी जास्ती ते पिपळा झाड कोणत्या काळातलं काय ते कमी जास्ती 3-4 कासरं लागल हो घेरायला.
रामापूरला. त्यांच्यामुळे बघायला मिळालं ना सगळं ते.
हो हो हो.
त्यांच्यामुळे बघायला मिळालं.
नाही, बरेच मुलाखती तुमच्या
आणि ती दिवे आहे असं वाटतं तोंड करून सांगितलेलं सांगायला लागलो मी, प्रत्यक्ष बघायला नाही, सांगितलेलं सांगायला लागलोय.
सांगितलं सांगितलं. हां हां. बरोबर आहे.
मग तेव्हा नाहीतर हे बघाय नाही आणि ह्यो कवा कशा काळातलं सांगायला लागलाय म्हणतो.
मग सांगायला असतो तुम्ही वसंत नाव
बाळूमामाने सगळं जे बोललेलं सगळं खरं आलंय ते.
म्हणजे आम्ही उपास जाताव का नाही काय ते
आता ते लोकांना अनुभव आला आता.
तुम्ही वसंत मागे नावं ठेवतच नाही, वसंत मागे नावं ठेवतच नाही.
<laughs> यासनी मग नाव ठेवायला तसं की.
कुणाला हे बघा
येताना आम्हाला भांडण
हा
तुम्हाला इथंच रुजवात देतो हे आम्ही बघायला नाही, खोटं सांगायला लागलोय मी, त्यांनी सांगितलेलं सांगायला लागलोय का नाही?
झाला
हो, त्यांनी त्यांनी सांगितलं सगळं.
ऐकून घ्या हो,
म्हणजे आम्हाला काय माहिती
खरं बरोबर आहे.
हा
आहे.
खरं ह्याच नाव ठेवायला तसं की मगाशी तुम्ही
होय, मगाशी वाटलं हो, ऐका ऐका सांगा.
ऐकून घ्या, ऐकून घ्या जरा. हा
तुम्ही मगाशी आम्हाला बेंडासा भरायचं आहे.
होय की, खरं ऐकून घ्या.
<laughs> डांगलल्याचं म्हणा.
डांगल असा हो
अण्णांनी सांगितलं का नाही विचारा, हे सांगायला लागलो मी प्रत्यक्ष
ते दुसऱ्याने सांगितलं नाही, आम्ही प्रत्यक्ष बघायला नाही ते.
बघायला नाही, मी खोटं सांगायला लागलो, हे त्यांनी
दुसऱ्याने सांगितलं ते सांगा.
मग बरोबर,
सांगितलेलं सांगायला लागलो म्हटले.
मग बरोबर
आणि ते हे सगळं सांगणाऱ्यापाशी तेव्हा आम्ही उपास जातो का नाही काय म्हणून दुसरा त्यानं सांगितले, प्रत्यक्ष बघितल्यासारखा अनुभव करतात तुम्ही
हो.
आई
बरं, ताटं सर,
का करता तसं?
चला जाता.
हा आवरा आवरा.
ताटं करूया आणि बसूया बोलू.
होय.
नाही नाही, शुद्ध शाकाहारी.
होय, हे वारकरी आम्ही हो,
त्याने अगोदर मी सांगितलंय. सगळं शाकाहारी आहे. काय
हा सगळेजण वारकरी आहे आम्ही.
सगळे वारकरी आम्ही आहे.
त्याने आधी सांगितलंय मी.
वारकरी आहे काय?
वारकरी वारकरीच.
पूर्ण शाकाहारी आहे.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.